नमस्ते मंडळी, राम राम मंडळी, जय जिजाऊ, जय शिवराय. मालवणमध्ये जी काल घटना झाली, जी छत्रपती शिवरायांचा पुतळा कोसळला आहे, त्याचा जाहीर निषेध करण्यासाठी आम्ही मंगळवेढेकर तातडीची बैठक घेतोय आणि आम्ही इथे मंगळवेढ्यामध्ये आमच्या शिवालयामध्ये सर्व मराठा आमचे समाज बांधव जमत आहोत आणि त्याचा ह्या घटनेचा जाहीर निषेध करत आहोत. तर आता सगळेच काही वेळात माझे समाज बांधव जमतील आणि त्याच्यावरती आमची चर्चा होणार आहे. तर आजच्या माझ्यासाठी खूप महत्त्वाचा ब्लॉग आहे, त्यामध्ये तुम्ही आज माझ्यावर सहभागी असणार आहात आणि तुमच्या प्रतिक्रिया मला तुम्ही कमेंटद्वारे नक्की सांगणार आहात. इथे निवेदन लिहिण्याचं काम करत आहे.
सह्या घ्यायच्या खाली. पान आहे शिल्लक. पहिल्यांदा समीरजी घ्या. समीर रोकडे.
काल मालवणमधील राजकोट या किल्ल्यावरती, समुद्र किनाऱ्यावरती शिवछत्रपतींचं 8 महिन्यापूर्वी जे स्मारक उभा केलं होतं, त्याचं उद्घाटन भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, नौदलाचे अधिकारी यांनी त्या पुतळ्याचं आणि स्मारकाचं उद्घाटन केलं होतं.
बोला.
आणि जे त्यावेळी पुतळा उभा केला, हे स्मारक उभा केलं, त्यावेळी अनेक आपल्या महाराष्ट्रातल्या इतिहास तज्ज्ञांनी त्या स्मारकावर आणि पुतळ्याच्या स्ट्रक्चरवरती, त्या डिझाईनवरती किंवा ते जे प्रतिकृती आहे महाराजांच्या चेहऱ्याशी साम्य असणारी किंवा एकूण पुतळ्याशी, त्यावर आक्षेप घेतलेले होते. पण त्या आक्षेपाची शासनाकडून किंवा नौदलाकडून किंवा स्थानिक प्रशासनाकडून कोणतीही दखल घेतली गेली नाही. आपले इतिहासतज्ञ कोल्हापूरचे इंद्रजित सावंत सर, जे आपल्या मराठा किंवा महाराष्ट्राच्या इतिहासाचे अभ्यासक आहेत, त्यांनी त्यावेळी खूप मोठा आक्षेप घेतला होता. त्यांची त्यांनी शासन दरबारी दखल घेतली नाही. आणि काल जी घटना घडली, ह्या शासनाच्या बेफिकिरीचा तो परिणाम आहे. आता शासनाकडून वेगवेगळे दावे करण्यात येतात की 45 किलोमीटरनं वारं वाहत होतं. आपले बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण म्हणतात की समुद्राच्या खारट पाण्याच्या वाऱ्यानं तिथले नटबोल्ट गंजले आणि म्हणून ते जे स्ट्रक्चर आहे ते कमकुवत झालं आणि कोसळलं. म्हणजे असे या शासनामधील मंत्र्यांना किंवा जबाबदार पदाधिकाऱ्यांना अशा अंगावरची जबाबदारी झटकून टाकून काही विधान करायची सवय आहे. कोकणामध्ये 2-3 वर्षापूर्वी जे धरण फुटलं होतं रत्नागिरीला, तर त्यावेळी आपल्या एका मंत्र्यांनी, त्यावेळी पाटबंधारे मंत्री होते, त्यांनी विधान केलं होतं की खेकड्यांनी तिथं बंधाऱ्याला पोखरलं नाही, रत्नागिरीत होतं, तर त्या धरणाबद्दल पण त्यांनी असंच विधान केलं होतं की खेकड्याने ती धरणाची भिंत पोखरली म्हणून धरण फुटलं. आणि आता आपले बांधकाम मंत्री म्हणतात की तिथल्या समुद्राच्या खारट पाण्यामुळं, वाऱ्यामुळं खारट पाण्याच्या हे नटबोल्ट गंजले. 8 महिन्यात असं कुठलं लोखंड गंजतं की ते कमकुवत होऊ शकतं? गंज चढू शकेल मान्य आहे, परंतु कमकुवत होणं हे कदापि शक्य नाही. त्यामुळं आणि 45 किलोमीटरच्या वाऱ्यानं आपण साध्या मोटरसायकलवरनं चाललो तर 40-50 किलोमीटरच्या वाऱ्या म्हणजे वेगानं जातो आपण. त्या वेगानं असं साधं एक म्हणजे एक 5 फुटाचं किंवा 10 फुटाचं कितीही कमकुवत असलं, छोटं असलं तरी ते पडत नाही किंवा हलत पण नाही तिथं. हा एवढे मोठे अँगल लावले आहेत, त्या उंचीच्या आणि एकूण आकाराच्या मानानं त्यांनी जे काही स्ट्रक्चर उभा केलं होतं ते पूर्णपणे कमकुवत होतं. हा मुळात त्या वाऱ्याचा किंवा त्या गंजण्याचा परिणाम अजिबात नाही. यांनी उभं करतानाच मुळात खाबुगिरी इथं नडलेली आहे आणि त्यांनी जे स्ट्रक्चर उभा केलं त्याचं कोणतंही क्वालिटी चेक केलेली नाही मुळात. त्या जे आपला आता इथं आपला पुतळा उभा केलेला आपण आहे, त्यात अजून आपण त्या प्रोसेसमध्येच आहे. म्हणजे आता तुम्ही व्हिडिओ दाखवला किती मजबूत ते बांधकाम केलेलं आहे किंवा ते एकूण स्ट्रक्चर उभा केलेलं आहे. हा क्वालिटीचा प्रकार ते कालचे व्हिडिओ बघितल्यानंतर अजिबात दिसत नाही. शाडूच्या गणपती ज्या पद्धतीने इथं बनवतात लोकल लेवलला, तशा पद्धतीचे ते सुद्धा मजबूत आहेत म्हणता येते आपल्याला. इथल्या स्थानिक लेवलला शाडूच्या गणपतीच्या मूर्ती असतील किंवा देवीच्या मूर्ती आपल्या असतात त्या सुद्धा चांगल्या क्वालिटीच्या मजबूत असतात.
दामाईचा पुतळा आपल्या ह्याचा.
पण हे पुतळा कालचा पडलेला बघितलं तर ते एकूण हात एका बाजूला, पाय म्हणजे जे काय छिन्न विच्छिन्न झालेलं आहे तर ते अतिशय पापुद्र्यासारखं ते पत्रा वगैरे मारून तुकडे वेल्ड केलेले आहेत. पण एकूण स्ट्रक्चरला मजबूती देण्याचं काम जे होतं ते केलेलं नाही. यामध्ये संपूर्ण प्रशासन, वरिष्ठ अधिकारी, बांधकाम विभागाचे अधिकारी, नौदलाचे अधिकारी आणि हे ठेकेदार, त्याचे डिझायनर हे सगळे मिळून जबाबदार आहेत. या प्रशासनामध्ये यांना शिवछत्रपतींचा कोणताही आदर नाही, त्याचं गांभीर्य नाही. आणि म्हणून आमच्या महाराष्ट्राचं जे आराध्य दैवत किंवा आमचा श्वास आहे त्या छत्रपतींची विटंबना केलेली आहे, त्यांचा अपमान केलेला आहे. यांना किती निषेध करावा, आता निषेध करावा की नाही हा सुद्धा प्रश्न पडलाय. काल आम्ही संध्याकाळी बसलो होतो, या शासनाचा निषेध करावा तर त्यामध्ये तुम्ही राजकारण करताय असा नवीन आरोप व्हायला लागलाय आता सध्या. म्हणजे यांच्या विरुद्ध बोलायचं की नाही हा पण प्रश्न पडतोय. रात्री आम्ही म्हटलं की आता आपण तोंडाला काळ्या पट्ट्या लावूया, तरी म्हणतील तुम्ही राजकारण करायला लागलाय. आता या शासनाचा निषेध करावा तरी पण म्हणतील तुम्ही ह्यामध्ये राजकारण करायला लागलाय. म्हणजे आपण बोलायचं सुद्धा नाही अशा सध्या अवस्था आणून ठेवलेली आहे. यांनी कितीही विटंबना करू द्या, यांनी कितीही आपल्या भावनेशी खेळू द्या, त्याबद्दल त्यांना काही जाब विचारायचा नाही, त्यांचा निषेध करायचा नाही. आताची परिस्थिती या पद्धतीने आहे. बाकीच्या गोष्टी आपण सहन करू शकतो, पण छत्रपतींच्यासाठी आपण ह्या गोष्टी अपमान सहन करणं आपल्याला शक्य नाही, आपण सहनही करणार नाही. यांचा आपण निषेध करूया सर्व संमतीनं आणि या निषेधाचा आणि त्यांच्या त्या अधिकाऱ्यावर, ठेकेदारांच्यावर कडक कारवाई करण्यासाठीच आपण शासनाला, तहसीलदारांना एक निवेदन देऊया कारवाई करण्याबद्दल. ही सर्वांच्या वतीने मी माझं मनोगत मांडतोय आणि छत्रपतींना वंदन करून मी थांबतोय.
छान.
अधिकारी, ठेकेदार, मूर्तिकार.
नमस्ते. एक घटना घडली आहे, त्याबद्दल तर खरं बोलायला सुद्धा लाज वाटते. एवढं म्हणजे मी व्यक्त व्हायला सुद्धा इथला राग येतोय मला की कोणत्या भाषेत व्यक्त करायचं. सगळ्यांना मला फक्त एवढं सांगू वाटतं की अरे, ज्याच्यामुळे आपली जात टिकून आहे, आज आपला मराठा टिकून आहे, त्या आपल्या दैवताला जर तुम्ही असं करत असाल तर मग म्हणजे त्या जर दैवताला जर आपण अशी विटंबना करत असू तर मग इतर सामान्य माणसांचं काय होणार आहे? या आपल्या महाराष्ट्राचे जे दैवत आहेत, आपले श्वास आहेत, आपले छत्रपती राजे, आणि आम्ही थांबणार नाही आहे. याचा आम्हाला न्याय हवा आहे. आणि मी असं सांगू इच्छिते की ज्यांनी हे कुणी केलं आहे त्यांनी लक्षात ठेवा, तुम्हाला अगदी ते सुळावरची किंवा कडेलोटाची शिक्षा सुद्धा कमी पडणार आहे. कारण कुठं खावं आणि किती खावं याला सुद्धा एक सीमा असतात, त्या सगळ्या ओलांडले तुम्ही. आणि आता आम्ही अजिबात गप्प बसणार नाही, कारण आमच्या मराठ्यांच्या हिंदुत्वाच्या भावनाला तुम्ही ठेस पोहोचवली आहे, त्याचा तुम्हाला परिणाम भोगावे लागणारच आहे. जय छत्रपती, जय जिजाऊ, जय.
छत्रपती यांच्या प्रतिमेस अभिवादन करून मी काल जे मालवण किल्ल्यावर झालेली घटना, या घटनेचा मी सर्व आंबेडकरी समाज व सर्व आंबेडकरी संघटनाच्या वतीनं मी तीव्र शब्दात जाहीर निषेध करतो. कारण हे स्वतःच्या मताची राजकीय पोळी भाजण्यासाठी आज हे महापुरुषांच्या व पुतळ्यांच्या ह्याच्यामध्ये सुद्धा निकृष्ट दर्जाचं काम करून निधी आणून निधी खाण्याचं काम किंवा स्वतःची राजकीय अस्थिरता या करतो आणि थांबतो.
या स्मारकामध्ये जे मालवण येथे छत्रपती शिवाजी महाराजांचा जो उभारलेला पुतळा होता तो काल त्या ठिकाणी दुर्दैवानं पडलेला आहे. त्याचा निषेध करण्यासाठी आपण सर्वजण उपस्थित आहेत. प्रथमतः आपल्या सर्वांच्या वतीनं त्या घटनेचा मी निषेध करतो. खऱ्या अर्थानं छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक करत असताना त्या ठिकाणी सर्व प्रकारची काळजी घेणे गरजेचं होतं. आज आपण व्हॉट्सअपच्या माध्यमातून पाहतोय की छत्रपती शाहू महाराजांनी 100 वर्षापूर्वी जो पुतळा उभा केलेला महाराजांचा तो आजही आहे त्या स्थितीमध्ये आहे. त्यानंतर प्रतापगडावरती 1957 साली जो पुतळा छत्रपती शिवाजी महाराजांचा उभा केला आहे तो आजही आहे तसा, म्हणजे त्याला कोणत्याही प्रकारची त्या ठिकाणी कोणती इजा झाली नाही किंवा आहे असा पुतळा त्या ठिकाणी आहे. जे पूर्वी आपल्या छत्रपती शाहू महाराज असतील व त्या काळातील जे आपले महापुरुष असतील यांनी जो महाराजाबद्दल जो त्या ठिकाणी मान सन्मान देऊन जो काम केलेलं आहे ते आजच्या पिढीनं आपण त्या पद्धतीने करणे गरजेचं होतं. परंतु जो मालवणमध्ये पुतळा घाई गडबडीमध्ये बसवला त्याचं स्ट्रक्चरल ऑडिट होऊन तो पुतळा त्या ठिकाणी उभा करत असताना ते जे त्याची लायबिलिटी आहे ती किती दिवसाची आहे व बनवताना त्यामध्ये प्रिकॉशन घेणे गरजेचे होते. कारण आपण पाहतोय की आपला पुतळा बनवत असताना आपण पुढील सर्व धोके विचारात घेऊन त्या ठिकाणी त्याचे आतील अँगलची साईज काय असली पाहिजे, त्यावरती आपलं पुतळ्याचं वजन किती होणार आहे, त्या पुतळ्याचे जे आपलं धातू आहे त्याची जाडी किती असली पाहिजे, ह्या सगळ्या बाबीचा विचार करून आपण त्या ठिकाणी आपल्या मंगळवेढा शहरामध्ये सुद्धा पुतळा आपण बसवत आहोत. आणि आत्तासुद्धा बसवल्यानंतर त्या ठिकाणी ते आपण वेल्डिंगने ते पूर्ण वेल्ड करून घेतले आणि आत्ता त्यानंतर काळजी म्हणून आपण 3 फुटांनी कॉन्क्रीट करण्याचं काम आपलं आज सुरू आहे. म्हणजे अशा पद्धतीनं आपण काळजी घेतलेली होती, त्या पद्धतीनं त्या ठिकाणी सुद्धा काळजी घेणे गरजेचं असताना त्या ठिकाणी काळजी घेतली गेली नाही. ते जे कोण व्यक्ती त्या अधिकारी असतील, ठेकेदार असतील, ते जबाबदार आहेत, त्यांना कठोर शिक्षासन झालं पाहिजे असं आपल्या सर्व शिवप्रेमीच्या वतीने मी या ठिकाणी व्यक्त होतो आणि परत एकदा त्या घटनेचा निषेध करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर अशा प्रकारे आम्ही कालच्या मालवणमधील घटनेला जाहीर निषेध केला आहे आणि आमच्या भावना आम्ही व्यक्त केल्या आहेत. जे कोणी दोषी आहे त्यांना नक्कीच लवकरात लवकर शिक्षा मिळेल आणि शिक्षा याच्यासाठी की पुन्हा असं कोणी कृत्य करू नये. तर चला, आता आमची मीटिंग झालेली आहे आणि आम्ही आपल्या आपल्या घरी जात आहे. मला प्रतिक्रियामधून तुमच्या काय प्रतिक्रिया आहे ते मला मेसेजमधून तुम्ही द्यायचे आहे. तर चला मग इथंच व्हिडिओ आजचा थांबवते. आपण लवकरच पुन्हा एका अशाच एखाद्या व्हिडिओमध्ये भेटूया. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.